वर्ग फक्त पुस्तकांनी नाही तर शिक्षकांच्या विचारांनी घडतो. चूक झाले की ओरडणं नाही तर समजावून सांगणं, हरायला लागलो की पुन्हा उभं राहायला शिकवणं. म्हणूनच म्हणते, शब्दातून घडवते भविष्य उद्याचे, संस्कारांनी देतात जीवनाचे सार, पवित्र ज्ञानदानाचा वसा घेते जे शिक्षक आमचा अनमोल आधार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Urmila, educational life with Urmi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे माझे आवडते शिक्षक. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा अशी महती आपल्या भारतीय संस्कृतीत आपल्या गुरु म्हणजे शिक्षकांविषयी मांडलेली आहे. शिक्षक विद्यार्थ्याला उत्तम शिक्षण, चांगले संस्कार देऊन ज्ञानी बनवतात. म्हणूनच तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्रत्येक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना समान शिक्षण, आत्मविश्वास, योग्य दिशा, नीतिमूल्ये शिकवतात, जे त्यांना भावी जीवनात उत्तम माणूस व देशाचा एक जबाबदार नागरिक घडवण्यास मदत करतात. प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात योग्य दिशा दाखवणारे व प्रेरणा देणारे शिक्षक असतात, ज्यांच्यामुळे आपल्याला आपली शाळा, महाविद्यालये विशेष आवडू लागतात. माझ्या आयुष्यात देखील अशा सर्वाधिक प्रेरणा देणाऱ्या शिक्षकांपैकी एक माझ्या आवडत्या शिक्षिका आहेत. त्या शिक्षिका म्हणजे आमच्या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका मनीषा पाटील मॅडम. त्यांची विषय शिकवण्याची पद्धत, त्या विषयावरील प्रभुत्व अतिशय वाखाणण्याजोगे होते. ते आम्हाला फक्त पाठ्यपुस्तकातील ज्ञान न देता त्या विषयाचा आपल्या जीवनाशी असलेला संबंध उत्तमरित्या सांगड घालून सांगत असत. यामुळेच तर आम्हाला जी एफ सी म्हणजे जनरल फाउंडेशन कोर्स यासारखा विषय अधिक समजण्यास सोपा वाटू लागला. त्या अतिशय शिस्तप्रिय असूनही प्रत्येक विद्यार्थ्यांशी आपुलकीने वागत. अभ्यासासोबतच त्या आम्हाला कायम स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहन देत व स्वतः त्यासाठी आम्हाला नेहमी मार्गदर्शन देत. अभ्यासासोबतच आम्हाला कायम त्या वेळेचे नियोजन, सातत्य आणि कष्टाचे महत्त्व समजावून सांगत. वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याला त्या मुलांच्या कुवतीनुसार समान संधी देत असत. यासाठी त्या स्वतः मेहनत घेताना दिसून येत असायच्या. परीक्षेच्या काळात मुलांच्या मनावर परीक्षेचा तणाव येऊ नये यासाठी त्या नेहमी मानसिकरित्या आधार द्यायच्या. मुलांचे प्रश्न समजून घेऊन त्यांना मुलांच्या आकलनास सोपे जाईल अशा रीतीने त्यांना समजावून सांगायच्या.
त्यांच्या मार्गदर्शनामुळे माझा आत्मविश्वास वाढला असून त्याचा मला भविष्यातील ध्येय गाठण्यासाठी नेहमीच मदत होईल. पाटील मॅडमसारखे असे शिक्षक केवळ फक्त ज्ञानदानापुरते स्वतःला मर्यादित न ठेवता ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात कायम मार्गदर्शक असतात. यामुळेच तर माझ्यासारख्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात नेहमी सकारात्मक प्रभाव टाकत ते निरंतर प्रेरणादायी राहतात. काय मग तुमचे आवडते शिक्षक कोण आहेत? कॉमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.